नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बटाटा आणि फ्रेश वाटाण्याची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मग मीडियम आकाराचे दोन बटाटे साल काढून असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या कालवणाचं तुम्हाला सांगते, न साल काढता सुद्धा हे कालवण इतकं छान लागतं चवीला, तसं पण एकदा तुम्ही करून बघा. आणि अडीचशे ग्रॅम वाटाणे आणले होते, त्यातले बघा अर्धे वाटी निघालेले आहेत, असे फ्रेश वाटाणे आहेत हे. आणि स्वच्छ धुवून मी पाण्यातच ठेवलेले आहेत आणि हे पण पाण्यातच ठेवलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही एक वांगं पण टाकू शकता बरं का. असं मिक्स कालवण एकदा करून बघा, जसं मी करते त्याच पद्धतीने, फक्त ह्याच्यामध्ये एक वांगं पण टाकून ठेवा. मोठं मोठं चिरायचं, जास्त बारीक नाही चिरायचं. कुकर गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यात छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा एक चमचा जिरं, त्यात टाकायचे थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता आणि त्यात टाकायचे एक मीडियम आकाराचा कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजलेला आहे, त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. गॅस आहे मीडियम. आता ह्याच्यामध्ये थोडंसं एकदम सुकं खोबरं घेतले, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, सात पाकळ्या लसणाच्या आणि थोडीशी कोथिंबीर कुटून घेतलेली आहे. तुम्ही ही पेस्ट करून जरी घेतली तरी चालेल, पण जेव्हा कुटतो का नाही असं बारीक असं दरदर, तर ते खायला एकदम छान लागतं कालवण. तुम्ही एकदा तसं पण करून बघा. खोबरं जी एवढासा तुकडा घेतलेला आहे फक्त सुक्या खोबऱ्याचा. आता हे दोन मिनटं मी फक्त भाजून घेते. दोन मिनटं बघा चांगलं परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. त्यात टाकायचं एक मीडियम आकाराचं टोमॅटो बारीक असं कापून घेतलेलं आहे. आता हे पण आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. टोमॅटो पण आपले सॉफ्ट झालेले आहेत. आता गॅस करायचा बारीक. त्याच्यामध्ये घेतलेले आहे एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता हे सगळं आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं चांगलं. आता जी मिरची पावडर टाकली ना त्या जागी तुम्ही कांदा लसूण मसाला, काळा मसाला, जो तुमच्याकडे मसाला आहे तो टाकला तरी चालू शकतं. ते परतून घेते चांगलं. मस्त असं बघा तेल सुटस्तोवर असा मसाला परतून घेतलेला आहे. त्यात टाकायचे हे वाटाणे, त्यात टाकायचा हा बटाटा आणि हे ह्या मसाल्यामध्ये एक दोन मिनटं परतून घ्यायचं. मस्त असं बघा दोन मिनटं मी परतून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हे जर रस्सा भाजी नसेल करायची ना तर मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ला टाकायचं, एकदम थोडंसं, जसं लपतवं पाहिजे असेल तर. आणि कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या किंवा दोन जरी केल्या तर बारीक गॅसवर तरी पण चालू शकतं. आता ह्याच्यामध्ये मी टाकणारे दोनच चमचे फक्त शेंगदाण्याचं कूट भाजून कुटून घेतलेलं आहे, फक्त मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला पाणी. आता तुम्हाला किती कालवण पाहिजे, म्हणजे रस्सा किती पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं. तर मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे बघा. अजून जरी टाकलं तरी चालेल. हे मी जी दाखवते ना हे चार ते पाच लोकांना पुष्कळ होतं. मिक्स करून घेऊया. गॅस करणार आहे मी बारीक आणि बारीक गॅसवर काय करायचं, याला पंधरा ते वीस मिनटं शिजवून द्यायचं. आपल्याला कुकरचं झाकण नाही लावायचं. बारीक गॅसवर बघा ठेवलं होतं ते एवढं आटलेलं आहे.
आणि मस्त असं झालेलं आहे बघा अशा पद्धतीत. ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर कुटून पण टाकली होती, आता वरून थोडीशी टाकायची. एकदा माझ्या पद्धतीनं सेम पद्धतीनं जसं मी दाखवले ना तसं तुम्ही एकदा जरूर करून बघा, चवीला एकदम मस्त लागतं ना. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.